आजही जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेक घरांवरील टीन पत्रे उडाली तर रस्त्यावर वृक्ष कोसळली. यवतमाळच्या अनेक तालुक्यात अवकाळी पावसासह विजाच्या गर्जनासह अवकाळी पाऊस बरसला. अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली, तर वादळ वाऱ्यामुळे अनेक गावात विद्युत पुरवठा खंडित झाला. यवतमाळच्या मनदेव, आर्णी, उमरखेड येथे वादळ वाऱ्यामुळे जिल्ह्यात फळबागा आणि पालेभाज्यांचे नुकसान झाले. यवतमाळमध्ये तुफान वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने हाहाकार उडाला. शहरालगतच्या गोदनी, बरबडा, चौधरा या गावांना वादळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय, ज्यात अनेक वृक्ष तुटून पडली तर अनेक घरांवरील व दुकानांवरील टीन पत्रे उडाली. वृक्ष कोसळल्याने गोदनी ते बरबडा हा मार्ग बंद पडला, त्यामुळे बराच वेळ वाहतूक खोळंबली होती. वाहन चालकाने पुढाकार घेऊन झाडांच्या फांद्या कापून वाहतूक मोकळी केली.